नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे टॉप 5 वाण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला कमी क्षेत्रामधून जास्त उत्पन्न त्या वाणापासून मिळू शकेल. त्याचबरोबर आपण जे वाण पाहणार आहोत ते वाण कोणत्या जमिनीमध्ये घेतले पाहिजेत, त्या वाणाचे कालावधी किती आहेत, त्याचबरोबर तो वाण किडींना आणि रोगांना सहनशील आहे का, त्याचबरोबर बोंडाचं वजन किती. शेतकरी मित्रांनो, आपण जो वाण निवडत आहोत तो बागायती क्षेत्रामध्ये घेतला पाहिजे किंवा कोरडवाहू क्षेत्रामध्ये घेतला पाहिजे, याविषयी सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्याला मिळतील आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा पहिला वाण जो आपण पाहणार आहोत तो आहे महिको कंपनीचा बाउन्सर MRC 7391. शेतकरी मित्रांनो, हा वाण शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्ये जर पाहायची झाली तर या वाणाचा कालावधी हा 160 दिवसांचा आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची बोंड ही मध्यम प्रकारची असतात. त्याचबरोबर 5.5 ते 6 ग्रॅम सर्वसाधारणपणे आपल्याला प्रत्येक बोंडाचं वजन मिळतं. उच्च बोंड धरून ठेवण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. त्याचबरोबर रस शोषण करणाऱ्या किडी हा वाण जो आहे तो या किडींना उच्च सहनशील आहे. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो हिरवा राहतो, पिवळा पडत नाही. त्याचबरोबर TSV आणि पानांवरील रोगांना सहनशील आहे. उत्कृष्ट बोंड उघडणं आणि वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट पुनरुज्जीवन क्षमता आहे, म्हणजेच फरदडीसाठी हा योग्य वाण आहे. उच्च उत्पादन देण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर सिंचित, संरक्षित सिंचित आणि पावसाळी स्थितीसाठी योग्य आहे, म्हणजेच बागायती आणि कोरडवाहू क्षेत्रासाठी दोन्हीसाठी हा योग्यवान आहे. सर्व प्रकारच्या मातीसाठी हा योग्यवान आहे. शेतकरी मित्रांनो, याची लागवड करण्यासाठी योग्य अंतर काय, तर आपण सिंचित आणि संरक्षित सिंचित म्हणजे बागायती क्षेत्रासाठी आपण 4 बाय 2 फूट या अंतरावरती लागवड करू शकता. त्याचबरोबर पावसाळी वातावरणामध्ये आपण घेत असाल, म्हणजेच कोरडवाहूसाठी घेत असाल तर 3 बाय 2 फूट अंतर आपण या वाणाची लागवड करताना ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा जो कापूस पिकाचा वाण पाहणार आहोत तो आहे धनदेव प्लस MRC 7390. शेतकरी मित्रांनो, हा महाराष्ट्रासाठी योग्य असा वाण आहे. हा वाण जो आहे तो मध्यम कालावधीचा आहे. मोठ्या आकाराची बोंड आपल्याला यापासून मिळतात. वेचणीसाठी सोपा आहे. जास्त बोंड धरून ठेवण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. चांगली पुनरुज्जीवन क्षमता आहे, त्यामुळं फरदडीसाठी हा आपण वाण वापरू शकता. मजबूत आणि काटक प्रकारची वनस्पती हा या प्रकारचा वाण आहे.
एकसारखी मोठी बोंड मिळतात. जास्त बोंड धरून ठेवण्याची क्षमता आहे. शोषक कीटक व्यवस्थापनासाठी कमी फवारण्या कराव्या लागतात. उच्च उत्पादन क्षमता असलेलं हे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा 3 नंबरचा वाण पाहणार आहोत, महिको कंपनीचा जंगी. शेतकरी मित्रांनो, याची उत्पादन वैशिष्ट्ये जर पाहिली मित्रांनो, हा लवकर कालावधी असणारा वाण आहे, म्हणजेच 150 ते 160 दिवसांचा कालावधी असणारा हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, अर्ध ताट उघडं रूप अशा प्रकारे याची वाढ होते. मोठ्या आकाराची बोंड आहेत. जास्त बोंड टिकून ठेवणारी आणि बोंडांमधील कमी अंतर, वेचणीसाठी सोपा, त्याचबरोबर उच्च उत्पादन क्षमता, एकसारखी मोठी बोंड. शेतकरी मित्रांनो, कमी कालावधीत जास्त बोंड टिकून ठेवण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. शोषक कीटक व्यवस्थापनासाठी कमी फवारण्या लागतात. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा कापूस पिकाचा जो वाण पाहणार आहोत तो आहे आदित्य कंपनीचा मोक्ष 15K39. शेतकरी मित्रांनो, मोक्ष हा वाण उत्कृष्ट प्रकारचा वाण आहे. या वाणाची बोंड ही मोठी असतात, त्याचबरोबर वेचणीसाठी सोपा असा वाण आहे, म्हणजेच बोंडांचा आकार मोठा असतो. सिंचनाची आवश्यकता पाहिली तर आपण बागायती किंवा कोरडवाहू क्षेत्रामध्ये याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, कीटक प्रतिकार हा सहनशील प्रकारचा वाण आहे. वनस्पती सवय जर बघितली तर उभ्या प्रकारे वाढ याची होते. बोंडाचं वजन 6 ते 6.5 ग्रॅम प्रत्येक सरासरी वजन मिळतं प्रत्येक बोंडाचं. शेतकरी मित्रांनो, पेरणी हंगाम जर पाहिला तर मे ते जूनमध्ये याची लागवड आपण करू शकता. पेरणीचं योग्य अंतर जर पाहिलं तर 4 बाय 1.5 फूट या प्रकारे अंतर ठेवून लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मोठ्या बोंडांचा त्याचबरोबर भरपूर बोंड धरण्याची क्षमता, वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. याचा पीक कालावधी 155 ते 160 दिवसांचा आहे. शेतकरी मित्रांनो, kapashi पिकाचा 5 नंबरचा जो वाण आहे तो आहे RCH 659. रासी कंपनीचा हा वाण आहे. शेतकऱ्यांमध्ये फार लोकप्रिय आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या बोंडांचा आकार हा मोठा असतो. याची वैशिष्ट्ये जर पाहिली तर जास्त कापसाचं मोठं बोंड आपल्याला मिळतं, स्वच्छ फुटतो, त्याचबरोबर वेचणीसाठी सोपा आहे, व्यवस्थापन संकरित करण्यासाठी प्रतिसाद देतो. हे वाण जे आहे ते भरपूर बोंड हे धारण करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. मजबूत प्रकारची वनस्पती या रोपाची आपल्याला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, या 5 वाणांपैकी आपल्याला जे योग्य वाण वाटेल ते आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणतीही समस्या शेतीविषयक असेल तर आपण Kisan call centre toll free number 1800 180 1551 या टोल फ्री नंबरवर सकाळी 6 ते रात्री 10 दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.